नमस्कार मंडळी, Kirti Delights and Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त गरम गरम डाळ बनवणार आहोत आणि ते पण हिरवीगार पालक टाकायची आणि गरमागरम भात आणि त्यावर गरम डाळ, एकदम मस्त बेत आहे. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण डाळ पालक बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर मी इथे एक मिडियम वाटीने, साधारण आपण रोजच्या वापरातली मिडियम आकाराची वाटी असते त्या वाटीने मी तूर डाळ घेत आहे. बाकी कोणत्याही डाळी इथे मिक्स केलेलं नाही, फक्त तूर डाळच मी इथे घेतलेली आहे. तर ही डाळ आहे ना चार ते पाच लोकांसाठी मी बनवत आहे. एक वाटीने चार ते पाच लोकांसाठी बरोबर डाळ आपली होईल. तर स्वच्छ धुवून घेऊयात मस्त डाळ. तीन ते चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. डाळ एकदम स्वच्छ धुतली ना तर वरती फेस पण येत नाही आणि वरण पण छान लागतो. तर डाळ शिजवताना मी ते तेल, टमॅटो किंवा मिरची घालणार नाही, फक्त तूर डाळच शिजवून घेणार आहे. तर तीन शिट्ट्यांमध्ये डाळ आपली छान शिजेल. तर मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि तीन शिट्ट्या काढून घेऊ. तोपर्यंत आपण मस्त बाजारातून आणलेली हिरवी पालक मी इथे निवडून घेते. तर एक जोडी मी आणली होती, त्यामधले मी थोडी वरणामध्ये टाकायला काढलेली आहे. तर आपण इथे एक टमॅटो बारीक चिरून घेऊया आणि तीन मिरच्या कापून घेऊयात. तर पालक मी स्वच्छ धुवून घेतली आणि पालकला पण मी बारीक बारीक कापून घेते, म्हणजे आपण जेव्हा फोडणी देऊ तर पालक पण छान शिजेल. तर मी या पद्धतीने पालक पण मस्त कापून घेतलेली आहे आणि लसूण पाकळ्या पण बारीक बारीक चिरून घ्यायचे. तर वरणाला फोडणी देण्यासाठी सर्व साहित्य मी इथे रेडी करून ठेवले आहे. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि झाकण मी उघडते. तर मी इथे हळद पावडर घालते. तुम्ही फोडणी देताना पण हळद पावडर घालू शकता, पण कधीही वरण बनवताना मी आधी जेव्हा कुकरचं झाकण उघडते गरम गरम असताना मी तिथे हळद पावडर घालते. दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल घालूयात. तर मी इथे तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की आपण मोहरी घालूयात आणि आपण भरपूर जिरे घालूयात. मला जिरं खूप आवडते. तर लसूण पाकळ्या पण भरपूर प्रमाणात मी इथे घातलेल्या आहे. वरणाला जर लसूणाचा तडकाच नसेल, फ्लेवर नसेल तर वरण एवढं टेस्टी लागत नाही. तर मी भरपूर लसूण घातला आहे आणि आल्याचा तुकडा मी किसून घेतलेला आहे. तर आपण हिरवी मिरची पण घातली आहे. हिरवी मिरची छान झाली तेलामध्ये की यामध्ये मी एका बाजूला तिखट आणि एका बाजूला डाळ घेतलेली आहे. याने तडका एकदम छान होतो, स्ट्रॉंग होतो आणि वरणाला एकदम छान फ्लेवर येते. तर पाण्याची इथे गरज नाही, लगेच तिखट आणि डाळ घातली की लगेच टमाटर घालायचं आणि मी इथे पालक घातलेला आहे. टमाटर आणि पालक घातलं की लगेच पाणी सुटतो. या यामध्ये पाण्याचा भरपूर प्रमाण असते, त्याच्यामुळे इथे पाणी घालण्याची गरज नाही लगेच. तर मी इथे चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडीशी साखर घालूयात, म्हणजे वरणाला आणखी छान चव येते. तर मी इथे थोडी चिमूटभर, जास्त नाही, चिमूटभर साखर घालायची. तर मी पालक टमाटर थोडं विरघळेपर्यंत वाफेवर एक दोन मिनिट वाफ काढून घेणार आहे. एक ते दोन मिनिटासाठी वाफ काढून घेतली की त्यानंतर आपण जे शिजवलेली डाळ आहे ते पूर्ण यामध्ये घालूया. आणि तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे डाळ त्या प्रमाणानुसार तुम्ही इथे पाणी घाला. मी इथे मीडियमच डाळ ठेवणार आहे. तर शिजवलेली डाळ मी यामध्ये घातली आहे आणि एक ग्लास एवढं मी पाणी घातलं आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी. तर डाळ मस्त दिसत आहे, कलर पण खूप सुरेख आलेला आहे. तर दोन ते तीन मिनिट उकळी काढून घेऊयात आणि कोथिंबीर घालून मस्त वाफाळता भात आणि डाळ एकदम भा एकदम भारी बेत तयार होईल. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे डाळ झालेली आहे, गॅस बंद केला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर डाळीचा कलर एकदम सुरेख दिसत आहे, तुम्ही पण बघू शकता. तर या पद्धतीने डाळ पालक नक्की बनवून बघा तुम्ही. रात्रीच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट बेत आहे. कधी कधी भाजीचं काही नसेल तर आपण डाळ बनवतो, तर थोडी पालक जरी असली तरी चालते. या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मी तर डाळ पालकचा बेत केलेला आहे, मिरगुड्या तळलेल्या आहेत, लोणचं, तुम्ही पापड पण तळू शकता. तर ही रेसिपी ट्राय करून बघा.